प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. नर्सिंगसाठी sangli, सातारा, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आता इन्स्टिट्यूट सुरू झालंय आपल्या विट्यामध्ये. जीवन प्रबोधिनी VITA संचलित Shobha Babar institute of nursing, Gardi, Maharashtra शासन व महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक मान्यता प्राप्त. BSc nursing, कालावधी 4 वर्ष, शैक्षणिक पात्रता 12वी science, MH nursing, CET compulsory. आमचा पत्ता पवई टेक, मायणी रोड, VITA, गार्डी, तालुका खानापूर, जिल्हा sangli.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळतर्फे रविवार दिनांक 15 सप्टेंबर रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. VITA तालुका खानापूर येथील भाविक भक्तांच्या इच्छा पूर्ण करणारा म्हणजेच नवसाला पावणारा विट्याचा राजा हा सर्वांचा लाडका राजा ठरलाय. या राजाच्या दर्शनासाठी जिल्हाभरातून लोक विट्यामध्ये गर्दी करत आहेत. बाबर कुटुंबियांनी विट्याच्या राजाची परंपरा कायम ठेवत येणाऱ्या भाविक भक्तांना लाडक्या राजाचे सहज दर्शन व्हावे यासाठी खूप सुंदर नियोजन केलंय. सालाबादप्रमाणे विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 ते रात्री 10 या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या महाप्रसादाचा लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.